मित्रांनो नमस्कार. आपण जर कुठे शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी आपल्यासाठी ठरणार आहे. पण विनंती एकच असेल की व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा लागेल. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओकडे वळूयात. मिळालेल्या माहितीनुसार दिव्यांग व्यक्ती अधिकार अधिनियम दोन हजार सोळा मधील तरतुदीच्या अनुषंगाने दिव्यांग अधिकारी किंवा कर्मचारी यांच्या बदली संदर्भातच्या सूचना निर्गमित करण्याबाबतचा शासन निर्णय सामान्य प्रशासन विभागाने दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित केला. त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की जे भारत सरकारच्या कार्मिक व प्रशिक्षण विभागाच्या दिनांक आठ दहा अठराच्या कार्यालयीन ज्ञापनाद्वारे ज्या कर्मचाऱ्यांचे अवलंबित कुटुंब सदस्य निर्दिष्ट दिव्यांगत्व असलेले आहेत, अशा काळजीवाहक कर्मचाऱ्यांना प्रशासकीय सोयीनुसार बदलीतून सूट देण्याबाबतच्या सूचना या निर्गमित केलेल्या आहेत. त्याच धर्तीवर राज्य शासकीय सेवेतील दिव्यांग प्रवर्गात मोडणारे शासकीय अधिकारी किंवा कर्मचारी व ज्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या कुटुंबातील अवलंबित सदस्य असे निर्दिष्ट दिव्यांगत्व असलेले अस आहेत, अशा अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांच्या बदल्यासंदर्भात सूचना देण्याची बाब ही राज्य शासनाच्या विचाराधीन होती. त्यानुसार राज्य शासकीय सेवेतील जे अधिकारी किंवा कर्मचारी हे स्वतः किंवा त्यांच्यावर संगोपनासाठी अवलंबून असणारे मुलगा, मुलगी, आई वडील, वैवाहिक जोडीदार, भाऊ, बहीण हे दिव्यांग व्यक्ती अधिकार अधिनियम दोन हजार सोळाच्या परिशिष्टामध्ये नमूद केलेले निर्दिष्ट दिव्यांगत्व असलेले आहेत व त्यांच्याकडे त्याबाबत सक्षम प्राधिकाऱ्याने प्रमाणित केलेले प्रमाणपत्र आहे, अशा त्या अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांना संबंधित बदली करणारे सक्षम प्राधिकारी प्रशासनाची सोय आणि पदाची रिक्तता या बाबीचा सारासार विचार करून सर्वसाधारण बदलीमधून सूट देण्याबाबत ते विचार करतील. सदरी शासन निर्णय हा महाराष्ट्र राज्य शासनाच्या W W W dot Maharashtra dot government dot in या वेबसाईटवर उपलब्ध आहे. सदरी शासन निर्णय आपण दिलेल्या वेबसाईटवरून तो डाउनलोड करू शकता.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.